National Urban Cooperative Finance Development कॉर्पोरेशनच्या देशव्यापी पॅनलवर संजय शिरगावे यांची नियुक्ती. कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे यांची National Urban Cooperative Finance Development Corporation या देशव्यापी संघटनेच्या पॅनलवर नियुक्ती झाल्याबद्दल कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
केंद्रीय सहकार मंत्रालयाच्या अंतर्गत अम्ब्रेला ऑर्गनायझेशन यांच्या मार्गदर्शनाखाली देशभरातील सहकारी बँकांच्या अडचणींवर चर्चा करण्यासाठी National Urban Cooperative Finance and Development Corporation या संस्थेची स्थापना करण्यात आली. या पॅनलवर देशभरातील केवळ अठ्ठावीस तज्ज्ञ व्यक्तींचाच समावेश करण्यात आला. त्यामध्ये संजय शिरगावे यांची नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीबद्दल श्री शिरगावे यांचा सत्कार करण्यात आला. सदर निवडीबद्दल बँकेचे माजी चेअरमन प्रकाश आवाडे आणि विद्यमान चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी श्री शिरगावे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कर्मचारी महासंघाचे उपाध्यक्ष लक्ष्मण कोळेकर, general manager Kiran Patil, assistant general manager Javed Kurne, Santosh Terdale यांच्यासह कर्मचारी वृंद उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.